नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. PM किसान योजनेचा 16वा हप्त्याची यादी जाहीर झालेली आहे. तुमचं नाव आहे का नाही कसं चेक करायचं आणि तुम्ही जिल्ह्यानुसार तुमची यादी तुम्ही डाउनलोड करून तुमचं नाव आहे का नाही चेक करू शकता. तुम्हालाही तुमच्या खात्यामध्ये 16व्या हप्त्याची यादी पैसे आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा महत्त्वाचा ठरणार आहे. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या यादीमध्ये नाव असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची यादी जाहीर झालेली आहे. तुमचं नाव तपासायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर तुमच्यासाठी मोठी खुशखबर. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची यादी सार्वजनिकरित्या PM किसानच्या वेबसाईटवर पोर्टलवर दिलेली आहे. तर मित्रांनो, लगेच तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अवघ्या 2 मिनिटात आत कशी चेक करायची हा A to Z video process मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर लाईक करा आणि चला तर मित्रांनो, 16व्या हप्ता कसं चेक करायची संपूर्ण माहिती पाहूया. त्यामध्ये तुम्ही 100% अनुदानावरती मिळत आहे. तुम्हाला 2000च्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही कन्फर्म कसं करायचं, 16 हप्ता कसा मिळणार आहे त्यामध्ये चेक करायचं. यादीमध्ये नाव नसेल तर काय करायचं हे पण तुम्हाला सांगते. चला तर मित्रांनो, यादी बघूया. गुगलवर जायचं. गुगलवर गेल्यानंतर PM किसान सर्च करायचे. PM किसान सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट दिसेल तुम्हाला, PM kisan Samman Nidhi, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर ही ऑफिशियल गव्हर्नमेंट PM किसानची वेबसाईट आहे. ती वेबसाईट ओपन झाल्यानंतर ना तुम्हाला स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर ना बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे. बेनिफिशरी लिस्टवर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला स्टेट निवडून घ्यायचं. मी एक्झाम्पल महाराष्ट्र निवडतो. तुमचा डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं काय असेल ते. त्यानंतर ना सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. त्यानंतर ब्लॉक निवडायचा आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे. गावाचं नाव निवडल्यानंतर ना गेट रिपोर्ट नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर तिथे तुम्हाला संपूर्ण तुमच्या गावातील PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची संपूर्ण यादी तुम्हाला तिथे दिसेल. यादी स्क्रोल डाऊन करून तुम्ही तुमचं नाव शोधायचे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले असणार आहेत. असा हा सर्वांचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेट्समध्ये. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.